नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाफेवरचे साबुदाणा पापड बनवतोय, ते पण इडली स्टँडमध्ये. अतिशय सोपी पद्धत आहे आणि तुम्ही आता पाहिलंच असेल की हो पापड तळण्या अगोदर केवढासा होता आणि तळल्यानंतर अगदी त्याच्या आकाराच्या दुप्पट तिप्पट एवढा झालेला आहे. अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. बनवायला सोपं आहे आणि खूप जास्त झंझटसुद्धा नाही. झटपट असे हे पापड बनले जातात. तर सुरुवात करूयात रेसिपीला. वाफेवरचे साबुदाणा पापड बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर इथे मी एक पातेलं घेतले. आता या पातेल्यामध्ये 1.5 वाटी साबुदाणा घेतेय. आता हो साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 पाण्याने साबुदाणा धुवून घेतल्यानंतर आता मी याच्यामधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आणखीन पाणी घालतीये. साबुदाणा पूर्ण बुडेल आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी येईल एवढं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हो साबुदाणा आपण भिजत ठेवूयात. साबुदाणा भिजत घालत असताना तो 5 ते 6 तास भिजत ठेवायचा किंवा रात्री भिजत घातला तरी त्याचे पापड तुम्ही सकाळी बनवू शकता. आता हो साबुदाणा आपण 5 ते 6 तास भिजत घालूयात. 5 ते 6 तासानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते. पहा, साबुदाणा छान असा भिजलेला आहे. असाच साबुदाणा छान असा भिजला गेला पाहिजे. आता हो साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे, तर चमच्याच्या सहाय्याने मी तो मोकळा करून घेते. आणि पहा, पाणी अगदी योग्य प्रमाणामध्ये झालेलं आहे. साबुदाणा जरा सुद्धा चिकट झालेला नाहीये, अगदी मोकळा सुटसुटीत असा साबुदाणा झालेला आहे. हे पापड बनवण्यासाठी साबुदाणा हा मोकळाच आपल्याला असाच हवा आहे, खूप जास्त चिकट नकोय. तर आता साबुदाणा मिक्स करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. मीठ घातल्यानंतर इथे साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. आता या पातेल्यातील थोडा साबुदाणा मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर पहा, एवढासा साबुदाणा मी इथे या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कलर घालायचा आहे. तर पहा, इथे मी लाल कलर जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि तो आता या एका भांड्यामध्ये घालून घेते. आणि आता कलर घातल्यानंतर हे छान असं साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त पांढऱ्या रंगाचे सुद्धा पापड बनवू शकता किंवा अशा प्रकारे वेगवेगळे रंग वापरून तुम्ही पापड बनवू शकता. इथे आता रंग घातल्यानंतर साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. तर मी इथे दोनच रंगामध्ये म्हणजे पांढऱ्या आणि लाल एवढ्याच रंगामध्ये बनवणार आहे. तुम्हाला जेवढ्या रंगामध्ये बनवायचे असतील तेवढे तुम्ही बनवू शकता. आता दुसऱ्या बाजूला इथे मी पहा, जे इडली पात्र असतं त्याच्यात जी प्लेट आहेत ते घेतलेले आहेत. आता या प्रत्येक प्लेटच्या होलला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या सहाय्याने मी असं सगळ्या बाजूने छान असं तेल लावून घेतेय.
या सर्व होलला तेल लावून झाल्यानंतर आता याच्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे थोडासा पसरवून पसरवून घालायचा आहे, एकावरती खूप जास्त घालून घ्यायचा नाही. तर इथे मी जसं साबुदाणा भरलाय अशाच प्रकारे आता बाकीच्या होलमध्ये सुद्धा साबुदाणा भरून घेते. अगोदरची जी प्लेट होती त्याच्यामध्ये मी व्हाईट साबुदाणा घातलेला होता, आता याच्यामध्ये जो लाल रंगाचा साबुदाणा आहे तो घालून घेते. यानंतर जशी तुम्हाला डिझाईन हवी असेल तशा प्रकारे तुम्ही साबुदाणा याच्यामध्ये ठेवू शकता. तर पहा, मी अगोदर थोडासा व्हाईट कलरचा साबुदाणा ठेवलेला आहे. यानंतर याच्या साईडने जे आहे ते लाल रंगाचा साबुदाणा ठेवलेला आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी या सगळ्या प्लेटच्या होलमध्ये साबुदाणा भरून घेतला आहे. आता हो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी ते गरम होण्यासाठी ठेवलंय. पाणी गरम झाल्यानंतर आता हे जे इडलीचे प्लेट आहेत ते याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी 5 मिनिट आपण याला वाफ देऊन घेणार आहोत. खूप जास्त वेळ सुद्धा वाफ देऊन घ्यायची गरज नाही, अगदी 5च मिनिट याला वाफ देऊन घ्यायची आहे. 5 मिनिटानंतर पहा, छान असं हे साबुदाण्याचे पापड आहे ते वाफवले गेलेले आहेत. आता मी याच्यातील प्रत्येक प्लेट जी आहे ती बाजूला काढून घेते आणि ही आता थोडा वेळ थंड होऊन द्यायची आहे. इथे पहा, आता हे जे पापडाची प्लेट आहे ती छान अशी वाफवली गेलेली आहे आणि थोडीशी थंड सुद्धा झालेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा अगदीच थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे पापड याच्यातून बाजूला काढू शकता. तर पहा, मी अशा प्रकारे चमच्याच्या मागच्या बाजूने हे पापड बाजूला काढून घेतेय. हे पहा, अगदी छान पापड झालेले आहेत. आता हे पापड आपल्याला सुकत घालायचे आहेत. इथे मी एक सुती कापड खाली अंथरून घेतले आणि त्याच्यावरून प्लास्टिकचं कागद घालून घेतलेला आहे. आता याच्यावरती मी हे पापड ठेवून घेतेय. पहा, अगदी छान असे पापड बनलेले आहेत आणि अशाच प्रकारे आता मी सगळे पापड बनवून घेतेय. सगळे पापड घालून झाल्यानंतर ते आता मी वाळवून घेतेय. इथे पहा, 2 दिवसानंतर साबुदाण्याचे पापड छान असे वाळले गेलेले आहेत आणि अगदी छान बनलेले आहेत. हे जे साबुदाण्याचे पापड आहेत ते तुम्ही फॅन खाली सुद्धा सुकवू शकता किंवा उन्हामध्ये एका दिवसामध्ये सुद्धा वाळले जातात. अगदी छान असे पापड झालेले आहेत. पहा, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा प्रकारचे हे साबुदाण्याचे पापड बनवू शकता. मुलांना तर फार आवडतील. अगदी छान असे पापड झालेले आहेत. आता तळून पाहूयात कसे बनलेले आहेत ते. साबुदाण्याचे पापड तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल अगोदर छान कडकडीत गरम करायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि मी आता याच्यामध्ये एक साबुदाण्याचा पापड घालून घेतेय. पहा, अगदी छान असा फुललेला आहे, अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे आणि जेवढा त्याचा आकार होता त्याच्या दुप्पट तिप्पट झालेला आहे. मस्त. हे पहा, आणखीन एक मी पापड घातलेला आहे आणि पहा, अगदी छान असा पापड तळला जातोय.
जसं तुम्हाला साईजमध्ये, जशा शेपमध्ये तुम्हाला हवा असेल किंवा जशा रंगामध्ये हवा असेल तशा प्रकारे तुम्ही पापड बनवू शकता. अगदी छान लागतात. कलर घातलेले पापड तुम्ही उपवासाला खात नसाल तर प्लेन पापडसुद्धा बनवू शकता. पहा, अगदी छान असे पापड झालेले आहेत. इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हो पापड आणि तळायच्या अगोदरचा पापड पहा, एवढीसा पापड आहे, त्याचा तळल्यानंतर केवढा पापड झालेला आहे. अगदी त्याच्या आकाराच्या दुप्पट तिप्पट झालेला आहे. आणि आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. मस्त असा पापड बनलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे अगदी झटपट होणारे साबुदाण्याचे पापड बनवू शकता. तुम्ही पाहिलंच असेल, फार जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि अगदी झटपट बनतात. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.